hingoli जिल्ह्यात अवकाळी पाऊस झालाय. अवकाळीमुळे गहू, हरभरा, ज्वारी पिकांचं नुकसान झालंय, तर फळबागांनाही अवकाळीचा फटका बसलाय. या नुकसानीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
hingoli जिल्ह्यामध्ये काल सायंकाळच्या सुमारास वादळी वारे आणि अवकाळी पावसाने जे ते हजेरी लावली होती, यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सेनगाव, hingoli या शहरासह ग्रामीण भागात सुद्धा पावसाने हजेरी लावल्यामुळं शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. गहू, हरभरा यासह आंबा, संत्रा, मोसंबी या फळबागांना सुद्धा या वादळी वाऱ्या आणि पावसाचा फटका बसला आहे. तर भाजीपाला वर्णीय पिकं जे आता कहाणीला आले होते त्या सर्व पिकांचं जे ते या पावसामुळे नुकसान झालेलं आहे. मी सध्या उभा आहे पुसेगाव गावाच्या शेतशिवारामध्ये. या ठिकाणी ही संत्र्याची बाग आहे आणि कालच्या वादळी वारे आणि पावसामध्ये या बागेच्या संत्र्यांचं जे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अगदी तोडणीला आलेले सर्व संत्रे जे ते कालच्या वादळी वाऱ्यामुळं तुटून जमिनीवर पडलेले आहेत आणि यामध्ये या संत्र्याच्या बागेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. 2.5 एकर असलेली ही संत्र्याची बाग या वर्षीचा हा बहार आणण्यासाठी शेतकऱ्याला जवळपास 1 लाख रुपयाहून अधिक खर्च आला होता आणि अगदी काहीच दिवसामध्ये ही बाग जे ते होलसेल दरामध्ये विक्री होणार होती. बागबान या ठिकाणी या बागेची पाहणी करून गेला होता. शेतकऱ्याशी संवाद साधल्यानंतर त्या बागबानाने ही बाग 2 लक्ष रुपयाला जे ते खरेदी करण्याची जे ते कबुली केली होती, परंतु कालच्या वादळी वारं आणि पावसामुळे या संत्र्याच्या बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या संत्र्याच्या विक्रीमधून आपला उत्पादन खर्च निघेल अशी शेतकऱ्याला अपेक्षा होती, परंतु यामध्ये अपेक्षा पूर्णपणे भंग झाल्याचं पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात शेतातील पिकांचं हे नुकसान झाल्याचं पाहायला मिळते. तर राज्यकर्त्यांनी, सरकारने जे ते या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश द्यावेत, तत्काळ नुकसानीची जी भरपाई आहे ती मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी करू लागले आहेत. Camera person Akash Madhav Dipke, ABP Majha, Pusegaon, Hingoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.